तुम्हाला बघून वाटतो ना की हा चॉकलेटचा केक आहे, तर हा चॉकलेट केक नसून हा रव्याचा केक आहे. तर रेसिपी पूर्ण बघा आणि आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक सबस्क्राईब करा. तर हा केक एवढा भारी होतो ना, एवढा नरम, एवढा मऊसूद आणि एवढा टेस्टी की तुम्ही एक वेळेस जर बनवाल ना तर परत दुसऱ्या वेळेस बनवायचं मन करेल. आणि घरच्या बेसिक साहित्यात होणारा केक आहे. तर रेसिपी नक्कीच पूर्ण बघा. आता इथे मी काय केलं आहे, एक कप रवा घेतला आहे. आता रवा तुम्ही कुठलाही घेऊ शकता, कारण आपल्याला याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता मी एक कप रवा घेऊन मिक्सरला बारीक फिरून घेतला एक मिनटासाठी. आता इथे मी त्याच कपाने अर्धा कप दही आणि अर्धा कप साखर घेतली आहे. आता आणि अर्धा कप तेल, तुम्ही तूपही घेऊ शकता. तर याला छान असं मिक्स करायचं. पहिले साखर आणि दह्यालाच मिक्स करून ठेवायचे आणि त्यानंतर याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही वापरू वापरू शकता. आता मी त्याच कपाने अर्धा कप तेल घेतलं आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि याच्यात वाटून घेतलेला रवा टाकून घ्यायचा आहे. खूप छान केक लागतो आणि बनवायला पण खूप सोपा आहे. आणि एकदा जर का तुम्ही बनवाल ना तर परत बनवायचं मन होईल, घरातील सर्वांनाच खूप आवडेल. आता मी याच्यामध्ये ना हा रवा टाकून घेतला आहे आणि मिक्स करायचं आहे, छान मिक्स करायचं आहे. आता हे सर्व एकजीव एकजीव करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता मी दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवून दिले. आता इथे आपल्याला ना कढई गरम करायला ठेवायची आहे पहिलेच मी, कारण कढई गरम होते मग. आता ही दहा मिनटानंतर मी इथं एक चाळणी घेतली. चाळणीमध्ये मी अर्धी वाटी कोको पावडर टाकलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे आणि एक चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा. तर हे चाळून घ्यायचं आहे आपल्याला. चाळून का घ्यायचं आहे तर नंतर याच्या गुठळ्या होणार नाहीत म्हणून चाळून घ्यायचं आहे, कारण कोको पावडरमध्ये गाठी असतात तर आपल्याला त्या सर्व फोडून घ्यायच्या आहेत. आता मी याला सर्व असं चमच्यानेच दाबून चाळून घेत आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. आता हे सर्व मिक्स मी मिश्रण मिक्स केल्यानंतर याच्यात टाकायचं आहे आपल्याला दूध. तर खूप सोपी रेसिपी आहे, खूप सोप्या पद्धतीने हा केक बनणार आहे आणि खूप छान केक बनणार आहे आणि एकदम नरम. तुम्ही या केकला बर्थडेला पण बनवू शकता. घरात आपला कुणाचा बर्थडे असणार ना तर अशा प्रकारे केक नक्कीच बनवू शकता. तर इथे मी अर्धा कप दूध टाकून घेतलं आहे, त्याच कपाने मी सर्व साहित्य घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. तर हे दूध दूध टाकल्यानंतर असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला छान असं फिरून घ्यायचं हे मिक्स मिश्रण. आता जर तुम्हाला वाटत असेल ना इथे थोडंसं हे घट्ट आहे तर थोडं दूध तुम्ही परत घेऊ शकता. मी याच्यात थोडं दूध घेतलेलं आहे परत. आता परत मिक्स करायचं आहे छान. बघू शकता किती छान दिसत आहे. अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण पाहिजे, एवढं घट्ट पाहिजे. आता इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर तुम्ही केक टीन घ्या. मी कुकरचा डबा घेतला आहे किंवा असा पसरट टोप असेल एखादा तर ते पण घेऊ शकता. त्याला मी थोडंसं तेल लावलं आहे आणि याच्यावर थोडासा मैदा टाकून घेतला आहे. तुमच्याकडं जर बटर पेपर असेल तर तुम्ही तेही टाकू शकता तेल न ला लावता. तर मी मैदा टाकून घेतला आहे आणि आता आपल्याला याच्यावर टाकायचं आहे ते मिश्रण. आता या मैदा टाकलेल्या डब्यामध्ये ना आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे केकचं. बघू शकता किती छान दिसत आहे. असं मिश्रण पाहिजे आपल्याला हे केकचं. तर मी सर्व टाकून घेत आहे आणि थोडेसे बदामाचे असे बारीक काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही त्याऐवजी दुसरे ड्रायफ्रूट ड्रायफ्रूटही वापरू शकता किंवा टुटी फ्रुटी किंवा काही नसेल टाकायचं तर स्किपही करू शकता. खूप छान होतो तसा पण हा केक. आता याच्यावर मी टाकणार आहे बदामाचे काप. आणि कढई तर पहिलेच मी गरम व्हायला ठेवली होती. आता हे मिश्रणाचं भांडं ठेवायचं आहे आपल्याला कढईमध्ये. थोडं असं खाली टॅप करून घ्यायचं आहे म्हणजे सर्व मिश्रण एकसारखं बसेल. आता मी ते कढई पहिलेच गरम करायला ठेवली होती. छान गरम झाली आहे कढई. त्यामध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि हे मीठ मी याच्यासाठीच वापरते. आता याच्यात झा याच्यावर झाकण ठेवून पस्तीस मिनटं आपल्याला बेक करून घ्यायचा आहे हा केक. आता पस्तीस मिनिटा मिनटानंतर बघू शकता खूप छान बेक झालेला आहे, फुगला पण आहे. आता जर तुम्ही याच्यात असं काही टूथपिक किंवा असं सुरी घुसून बघितली ना तर ते एकदम सुकंच निघलं ना तर समजून जायचं केक झालेला आहे. आणि जर चिपकलं असेल हे मिश्रण त्या सुरीला किंवा टूथपिकला तर परत पाच मिनटं बेक करून घ्यायचा आहे. आता हा केक झालेला आहे. थंड झाल्यानंतर याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघू शकता याच्या कडा किती इझिली निघत आहे, या भांड्यापासून वेगळ्या होत आहे. आता आपण असं प्लेट घ्यायचं आहे आणि असं डब्यावर थोडंसं वरतून टॅप करायचं आहे आणि असं बघू शकता की केक किती सुंदर झालेला आहे आणि किती छान झालेला आहे आणि एकदम मऊ लुसलुसीत आणि एकदम टेस्टी झालेला आहे. तर आपण याला कुठलाही आकाराचा कट करू शकता, पण मी कुठलाही आकाराचा कट न करता अशा प्रकारे कट करून घेत आहे आणि खूप नरम झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. तर नक्कीच अशा प्रकारे केक ट्राय करून बघा आणि घरातील सर्वांनाच खूप आवडणारा केक आहे हा आणि आपल्या घरातील बेसिक साहित्यात बनणारा केक आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा.
तर आहे ना ही केकची रेसिपी सोपी. तर बघा, फक्त घरातील बेसिक साहित्यापासून बनलेला केक आहे. एक कप रवा, अर्धी वाटी कोको पावडर आणि अर्धी वाटी मैदा. तर किती सोपी रेसिपी आहे केकची. तर अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.